बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
समाजामध्ये वाढत्या प्रमाणावर अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन येवला शहर पोलीस विभाग आणि एस एन डी कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने येवला बसस्थानकावर भव्य जनजागृती मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेचा मुख्य आकर्षण ठरलेले पथनाट्य विशेषतः तरुण वर्गाच्या मनाला भिड भिडणारे होते. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेले व सादर केलेले हे पथनाट्य अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे होणारे मानसिक, शारीरिक व सामाजिक परिणाम जिवंत चित्रणातून दाखवित होते.
अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम दिनांक तेरा ते सतरा पावेतो राबवण्याचे आदेश निर्गमित झाले होते. त्या अनुषंगाने माननीय एस पी साहेब बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय ॲडिशनल एस पी तेगबीर संधू साहेब आणि डी वाय एस पी सर्व नागरिकांना, येवला रहिवाशांना एक संदेश देऊ इच्छितो की आपल्याकडे जे काही अंमली पदार्थ आहेत, उदाहरणार्थ गांजा, अफू, एम डी ड्रग्ज, तसेच काही मुलं व्यसनासाठी जे सोल्युशन आहे ज्याचा वापर व्हाईटनरमध्ये करतो त्या सोल्युशनचा, बामचा ज वापर किंवा ते ट्रायका म्हणून गोळ्या येतात, अल्फ्राझोल म्हणून गोळ्या येतात, ह्या गोळ्यांचा वापर नशेसाठी करतात, कोडे कोरेक्सचा वापर करतात. हे सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या बॅन आहेत. कोरेक्स आणि अल्फ्राझोल ह्या गोळ्या आहेत, ह्या विदाऊट प्रिस्क्रिप्शन मेडिकलवाल्याने विकणे हा सुद्धा गुन्हा आहे. जर अशा प्रकारे मेडिकलवाल्याने विदाऊट प्रिस्क्रिप्शन या जर गोळ्या औषधं कोणाला दिली तर नक्कीच मेडिकलवाल्यावर मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्टखाली त्याच्यावरती कारवाईसाठी तो पात्र राहील. आणि माझी सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की नशामुक्त राहा, चांगलं आरोग्यदायी राहा, आपलं जीवन सुकर करा, कारण नशेचा शेवट हा जेल किंवा मृत्यू हाच आहे.